जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण एक वेगळा कायदा शिकणार आहोत, PITNDPS Act 1988. याचा फुल फॉर्म आहे Prevention of Illicit Traffic in Narcotic Drugs and Psychotropic Substances Act 1988. NDPS Act तुम्हाला माहीतच आहे. तो कायदा झालेल्या गुन्ह्यासाठी शिक्षा करतो. पण हा PITNDPS कायदा वेगळा आहे. याचा उद्देश आहे गुन्हा होण्याआधीच थांबवणे. उदाहरण द्यायचं झालं तर एखादा व्यक्ती सतत ड्रग्स तस्करी करत आहे किंवा पुढेही करणार आहे असा संशय आहे, तर सरकार त्याला अटक करून तुरुंगात ठेवू शकतं, अगदी केस न दाखल करता. हेच प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन आहे. या कायद्याअंतर्गत अटक करण्याचे अधिकार केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा किमान जॉईंट सेक्रेटरी पदावरील अधिकाऱ्यांना आहे. जर एखादा व्यक्ती कोका, अफू, गांजा याची बेकायदेशीर शेती करत असेल, निर्मिती, खरेदी, विक्री, वाहतूक, लपवणे किंवा वितरण करत असेल, कंट्रोल सबस्टन्सेस म्हणजे ड्रग्ज तयार करायला लागणारे केमिकल्स यामध्ये बेकायदेशीर काम करत असेल किंवा तस्करीला पैसा पुरवत असेल, तर त्याला या कायद्याखाली अटक करता येते. आता या कायद्याखाली त्या आरोपीला किती दिवस तुरुंगात ठेवू शकतात? तर साधारणपणे एक वर्षापर्यंत. पण जर तो मोठ्या प्रमाणावर तस्करी करत असेल तर 2 वर्षापर्यंत. आता या कायद्याअंतर्गत आरोपीचे हक्क काय आहेत? आरोपीला अटकेची कारणं सांगावी लागतात. ॲडवायझरी बोर्डसमोर त्याला डिफेन्सचा हक्क आहे. ॲडवायझरी बोर्डमध्ये हायकोर्टचे न्यायमूर्ती असतात. ॲडवायझरी बोर्ड 5 आठवड्यात ठरवतात की ती अटक बरोबर आहे की नाही. शिवाय हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट येथे रिट पिटिशन दाखल करता येते. आता या कायद्याअंतर्गत दोन महत्त्वाचे केस कायदे आहेत. एक आहे अब्दुल सत्तार इब्राहिम मानिक वर्सेस युनियन ऑफ इंडिया 1992चा. त्याच्यात ऑनरेबल कोर्टाचं असं ते म्हणणं होतं की फक्त संशय आणि पुढं गुन्हा होण्याची शक्यता यावरून अटक करता येते. दुसरा आहे Union of India versus Ankit Ashok Jalan 2020. Court म्हणालं की असा कायदा खूप काळजीपूर्वक वापरायला हवा, कारण तो माणसाचं स्वातंत्र्य हिरवतो. या कायद्याचा गैरवापर होऊ शकतो. इनोसंट अंटील प्रूव्हन गिल्टी ही तत्त्व बाजूला पडतात. सगळं सरकारच्या सब्जेक्टिव्ह सॅटिस्फॅक्शनवर अवलंबून असतं. तर PITNDPS हा कायदा NDPSपेक्षा वेगळा आहे. तो शिक्षा करण्यासाठी नाही तर गुन्हा रोखण्यासाठी आहे. पण त्यात व्यक्ती स्वातंत्र्यावर मोठा परिणाम होतो. म्हणूनच आपल्याला हा कायदा नीट समजून घेतला पाहिजे. तो कुठे आवश्यक आहे आणि कुठे मानव अधिकारांचं उल्लंघन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.